सरकारला खोटं पण रेटून बोलायची सवय. 61 पैकी 45 MOU भारतातील कंपन्यांशीच. दावोस दौऱ्याच्या मुद्द्यावरून रोहित पवारांचा घणाघात. दावोस दौऱ्याच्या मुद्द्यावरून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी सरकारवर निशाणा साधला आहे. दावोसमध्ये 98% गुंतवणुकीचे करार परदेशी कंपन्यांशी केल्याची सरकारी वक्तव्य बघून आश्चर्य वाटत नाही, कारण सरकारला रेटून खोटं बोलायची सवय असल्याचं रोहित पवार यांनी म्हटलं आहे. रोहित पवार म्हणाले, 61 MOUपैकी 45 MOU भारतातील कंपन्यांशीच झाले आहेत. या कंपन्यांनी 74% गुंतवणूक आपल्या देशातील कंपन्यांनीच केली आणि याहून विशेष म्हणजे देशातील कंपन्यांनी केलेल्या 45 MOU यापैकी 36 MOU महाराष्ट्रातल्या कंपन्यांनी केली आहे. म्हणजे जवळपास 67% गुंतवणुकीचे करार हे राज्यातील आहेत आणि यामध्ये काही कंपन्या तर नरिमन पॉईंट भागात आहेत. एका कंपनीने तर 3.5 लाख कोटीचा MOU video कॉन्फरन्सद्वारे केला. म्हणजेच कंपनीचे प्रतिनिधी इकडे मुंबईत, मुख्यमंत्री तिकडे दावोसला, असा मुंबई दावोस दरम्यान व्हिडिओ कॉन्फरन्सने करार केला. ते पुढे म्हणाले, सरकार दावोसला जाऊन अपयशी ठरले असे नाही, परंतु खोटे आकडे फुगवून सांगण्याची गरज का पडते हा प्रश्न पडत आहे. देशातील आणि महाराष्ट्रातील कंपन्यांशी करार केले जात असतील तर मग दावोसमध्ये जाण्यापेक्षा महाराष्ट्रातच मॅग्नेस्टिक महाराष्ट्रासारख्या कार्यक्रमावर भर द्यायला हरकत नसावी, असंही रोहित पवार यांनी म्हटलं आहे.